वैशाख पौर्णिमा म्हणजेच भगवान बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाणाचा पवित्र दिवस. या दिवशी नागपूर जिल्ह्यातील कामठी येथे ड्रॅगन पॅलेस टेम्पलमध्ये विशेष बुद्धवंदनेचे आयोजन करण्यात आलं. सर्व धर्मप्रेमी आणि धम्म अनुयायांसाठी हा क्षण पावन, प्रेरणादायी आणि समाधानकारक ठरला. पूजनीय भन्ते केसरी लामा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अजय कदम यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात धम्मसदनेतील हजारो उपासक उपासिका आपली श्रद्धा व्यक्त करत होते.
वैशाख पौर्णिमेच्या दिवशी कामठी येथील प्रसिद्ध ड्रॅगन पॅलेस टेम्पलमध्ये विशेष बुद्धवंदनाचं आयोजन करण्यात आलंय. या वंदनेत पूजनीय भन्ते केसरी लामा, अजय कदम यांच्या उपस्थितीत बौद्ध अनुयायांनी एकत्रित येत बुद्धवंदना केली आहे. या कार्यक्रमात हजारो उपासक आणि उपासिका सहभागी झाले होते. भन्ते केसरी लामा यांच्या मार्गदर्शनाखाली शांततेचा संदेश देणारी आणि धम्ममार्ग समजविणारी धम्मदेसना करण्यात आली. यावेळी मंदिर प्रांगण संपूर्णपणे विद्युत रोषणाईने सजविण्यात आलं होतं. नयनरम्य प्रकाशात आणि शांततेच्या वातावरणात भक्तांनी ध्यान, प्रार्थना आणि वंदना केली. बुद्ध पौर्णिमेचं हे पर्व केवळ एक सण नव्हे, तर एक आत्मशुद्धीचा प्रवास आहे, याचा प्रत्यय उपस्थितांना आलाय.
बुद्धवंदना म्हणजेच अहिंसा, शांती आणि करुणेचा मार्ग. कामठीच्या ड्रॅगन पॅलेस टेम्पलमध्ये झालेले हे आयोजन केवळ एक धार्मिक कार्यक्रम नव्हता, तर आत्मा आणि समाज याच्यातील समृद्ध नातं अधोरेखित करणारं एक जागर होतं. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने हजारो अनुयायांनी केलेली वंदना, घेतलेली धम्मसेना आणि ते पवित्र वातावरण, सर्वांनी अनुभवलेली ती शांतता खरंच शब्दात मावणारी नव्हती.